नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका अनोख्या विषयावर. विषय आहे विपश्यना. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हा शब्द ऐकलेला असेल, काहींनी साधना केली पण असेल, पण ज्यांना विपश्यनेविषयी माहिती नाही त्यांना या व्हिडिओद्वारे आपण प्राथमिक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विपश्यना म्हणजे काय? विपश्यनेचा सरळ अर्थ होतो विशेष पाहणे, म्हणजे दृष्टी सुधारणे नव्हे बरं का. तुम्ही विचाराल आमचा चष्म्याचा नंबर कमी होईल का, असं अजिबात विचारू नका. विशेष पाहणे म्हणजे अंतरंगात डोकावून विशेष दृष्टीने पाहणे किंवा तशी दृष्टी प्राप्त करणे. विपश्यना म्हणजे एक प्राचीन ध्यान प्रकार आहे. ध्यान म्हणजे काय? तुम्ही म्हणाल तेच ना, डोळे मिटून बसायचं आणि मग डुलक्या काढायच्या. नाही, विपश्यना म्हणजे आपल्या मनाचा शोध. आपण दिवसभरात काय काय गोंधळ करतो, वैचारिक गोंधळ करतो, शारीरिक गोंधळ करतो, आपल्या विचारांची गाडी कशी भरकटते, मन किती अस्थिर असतं. आपण एका जागेवर बसलेलो असलो तरी मन अख्खं जगभर हिंडून येतं. हे सगळे अनुभव तुम्हाला विपश्यनेत मिळतात. म्हणजे विपश्यनेसाठी तुम्ही जेव्हा सुरुवात करता तेव्हा आपल्या मनाचे जे काही विकार आहेत ते असे आपल्याला समोर अवतरताना दिसतात. आपल्या मनात हजारो विचारांचं वादळ सुरू असतं. आपण कधी भूतकाळात जातो आणि कधी भविष्यकाळाची चिंता करतो, पण आपण वर्तमान काळात जगतो का? तर विपश्यना हेच शिकवते, आत्ता आणि इथे जगायला. विपश्यनेची सुरुवात कुठे झाली? तर आधी म्हटल्याप्रमाणे हा एक प्राचीन ध्यान धारणेचा प्रकार आहे आणि ही ध्यान पद्धती गौतम बुद्धांनी शोधून काढली. म्हणजेच आजपासून साधारण 2500 वर्षांपूर्वी त्यांनी स्वतःच्या अनुभवावरून हा शोध लावला की आपण जर आतल्या आत पाहायला शिकलो तर आपलं दुःख कमी होईल. तेव्हा ही ध्यान पद्धती प्रचलित झाली आणि बरीच वर्ष ती भारतातच राहिली. बुद्धांनी या साधनेला कोणत्याही धर्माशी, कर्मकांडाशी जोडलं नाही. ही शुद्ध वैज्ञानिक पद्धती आहे. या पद्धतीने मनातील द्वेष, लोभ आणि मोह कमी होतो आणि एकदा का मन स्थिर झालं की आपली निर्णय क्षमता चांगली होते, आपण घेतलेले निर्णय योग्य ठरतात. भारतात विपश्यना कशी आली आणि ती कशी पसरली? तर बुद्धांच्या काळात विपश्यना भारतात प्रचलित होती, मात्र ती हळूहळू हळू लुप्त झाली आणि मग म्यानमार म्हणजे बर्मामध्ये ती जपली गेली, तिचं संवर्धन झालं. त्या लोकांनी ही साधना कायम प्रचलित ठेवली. साधारण 1955च्या आसपास श्री सत्यनारायण गोयंका हे जे बर्मा देशात स्थायिक झालेले एक भारतीय व्यापारी होते, त्यांनी आपल्या गुरूंपासून बर्मामध्ये विपश्यनेचं शिक्षण घेतलं.
त्यांना डोकेदुखीचा एक आजार होता, असाध्य आजार होता आणि त्याच्यासाठी अफू किंवा मॉर्फिन घेतल्याशिवाय त्यांना त्या अटॅकपासून सुटकाच व्हायची नाही. सगळे विचार उपचार करून झाले, सगळे जगभराच्या डॉक्टरांना दाखवून झालं आणि शेवटी ते त्यांचे गुरु आचार्य सायागी उबाखिन हे जे म्यानमारमध्ये एक सरकारमध्ये वरिष्ठ अधिकारी होते, त्यांना या विपश्यनेच्या ध्यानाची गहन अनुभूती होती आणि गोयंका यांनी त्यांना गुरु मानलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गोयंकाजी स्वतः विपश्यना शिकले. त्यांना त्यांच्या त्या विकारातनं पूर्णपणे आराम मिळाला आणि मग त्यांनी तेच आपल्या जीवनाचं कार्य केलं. 1969मध्ये सत्यनारायण गोयंका भारतात परतले आणि त्यांनी आपल्या इगतपुरी नाशिकजवळ पहिलं विपश्यना केंद्र सुरू केलं आणि आज त्यांच्या मार्गदर्शनानुसार हजारो केंद्र भारतात आणि जगभरात पसरलेली आहेत. तर विपश्यना हे कोण आयोजित करतं विपश्यनेची शिबिरं? तर भारतात विपश्यना केंद्र ही Vipassana research institute VRI आणि इतरही विविध संस्थांमार्फत चालवली जातात. आपल्याला ही शिकायची असेल तर कोणतीही फी लागत नाही. लक्षात घ्या, 11 दिवसाचं शिबिर असतं आणि तुम्ही 1 रुपयाही द्यायचा नाही. तुम्ही एकदा त्या शिबिराचा जो कॅम्पस आहे त्याच्या गेटमधून आत गेलात तर तुम्हाला 1 रुपयाही फी लागत नाही. ऐकून धक्का बसला ना? त्याऐवजी तुम्हाला तिथे फक्त त्यांनी घालून दिलेले नियम पाळायचे असतात. ही जी विपश्यनेची केंद्र आहेत ती पूर्णतः दानशक्तीवर चालतात. म्हणजे जे लोक शिबिरात भाग घेतात, ज्यांना शिबिराचा फायदा होतो, असेच लोक नंतर स्वच्छेने दान देतात. कोणतीही जबरदस्ती केली जात नाही किंवा पैसे मागितले जात नाही. तुम्हाला जे वाटेल तेवढं तुम्ही दान द्यायचं, त्यातनं पुढच्या शिबिरांचा खर्च निघतो. महाराष्ट्रात आणि भारतात विपश्यना कुठे करता येते? म्हणजे बऱ्याच जणांचं एक एक्सक्यूज असतं की कुठे करायची बाबा विपश्यना, आमच्या जवळपास केंद्र नाही आहे, कुठे लांब जायला लागेल का? तर तसं आता अजिबात राहिलेलं नाही आहे. 2025 साल आहे आणि जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये, नुसत्या महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये विपश्यनेची केंद्र आहेत. महाराष्ट्रात तरी नक्कीच प्रत्येक जिल्ह्यागणिक केंद्र आहेत. त्यामुळे तुम्ही जिथे राहत असाल तिथनं जवळ एक साधारण 100 किलोमीटरच्या आत तुम्हाला एक विपश्यनेचं केंद्र नक्की सापडेल. महाराष्ट्रातलं इगतपुरीचं धम्मगिरी हे सर्वात मोठं आणि प्रसिद्ध केंद्र आहे आणि तिथे त्याच्यावरती रिसर्चही केला जातो. तिथे फक्त जे जुने साधक आहेत किंवा ज्यांनी आधी विपश्यनेचं एक शिबिर केलं आहे 11 दिवसाचं आणि त्यांना मग मोठी शिबिरं करायची आहेत, 20 दिवसाची, 30 दिवसाची, 45 दिवसाची, त्यांच्यासाठी इगतपुरीमध्ये तुम्हाला विपश्यनेचं सोय केलेली आहे. बाकी इतर नवीन साधकांसाठी इतर केंद्रावरती नावनोंदणी करता येते. तर मुंबईमध्ये आहे, पुण्यात, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, सातारा, कोल्हापूर आणि इतर अनेक शहरामध्येही विपश्यनेचे केंद्र आहेत. भारताचा विचार केला तर दिल्ली, चेन्नई, बेंगलोर, बंगळुरू, कोलकाता, लडाखपर्यंत विपश्यनेची केंद्र ही पसरलेली आहेत. आता हे 11 दिवसांचं शिबिर म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये नक्की काय तुम्ही करता, असा प्रश्न एक साधारणपणे विचारला जातो. तर विपश्यनेचं 11वं दिवसाचं शिबिर असलं तरी तुम्ही ज्या दिवशी त्या शिबिराच्या केंद्रात दाखल होता तो डे 0 असा धरला जातो आणि दुसऱ्या दिवशी डे 1, म्हणजे तिथून पुढे 10 दिवस. तर विपश्यना शिबिरात 10 दिवस काटेकोर मौन पाळायचं असतं. त्यांनी जी दिनचर्या ठरवून दिलेली असते त्या दिनचर्येचा पूर्णपणे अवलंब करायचा असतो. सातत्यपूर्ण ध्यान करायचं असतं त्यांनी दिलेल्या वेळामध्ये. कमालीची नीरव शांतता बाळगायची असते. डोळ्यात डोळेसुद्धा घालायचे नाही. नुसता मौन नाही तर डोळ्यात डोळे घालून बघणं पण वर्ज्य आहे. आपली नजर खाली जमिनीकडे ठेवूनच सगळे व्यवहार पार पाडायचे. तर ह्या जे काही 10 दिवस आहेत त्यात पहिला ते तिसरा म्हणजे पहिल्या 3 दिवसात आपल्याला एका जागी बसून अनापान साधना, अनापान म्हणजे येणारा श्वास जाणारा श्वास आणि नाकाच्या खालचा जो काही भाग आहे ओठाचा, याच्यावरतीच लक्ष केंद्रित करायचं असतं. श्वास कसा येतो कसा जातो. बघा, ज्या श्वासावर आपलं सगळं शरीर तगून आहे, जगतंय, पोषण होतंय, त्याचं भरण पोषण होतंय, त्या श्वासाकडं आपण आत्तापर्यंत किती वेळा लक्ष दिलेलं असतं. आपण ते टेकन फॉर ग्रांटेड असतं की श्वास येतोय जातोय, पण इथे त्याच श्वासावर आपल्याला फोकस करायचा असतो, लक्ष केंद्रित करायचं असतं. त्याला 3 दिवस त्यासाठीच दिलेले आहेत की आपलं मन हे खूप चंचल असतं, त्याला एकाग्र करणं खूप अवघड असतं आणि त्यासाठी मग 3 दिवस तुम्ही तीच साधना करता की श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं. चौथ्या दिवशी मग खऱ्या अर्थाने विपश्यनेचं जी मूळ ध्यानधारणा आहे ती शिकवली जाते. विपश्यनेमध्ये आपल्याला काय करायचं असतं, आपण आधी 3 दिवस श्वासावरती लक्ष केंद्रित करायला शिकलो, श्वास कसा येतोय कसा जातोय. नंतर मग हाच श्वास घेऊन तो आपल्या पूर्ण शरीरातनं जाऊ द्यायचा आहे. म्हणजे आपलं जी कवटी आहे त्याचा जो टाळू जो म्हणतो आपण, टाळूपासून ते पायाच्या बोटांपर्यंत आपल्याला तो श्वास असा घेऊन जायचा आहे. आचार्य गोयंका त्याचं मार्गदर्शन आपल्याला त्यांच्या आवाजातनं हे करत असतात. रेकॉर्डेड त्यांच्या कॅसेट असतात, तर त्या आवाजातनं ते आपल्याला पूर्ण मार्गदर्शन करत असतात. 5वा ते 7वा दिवस असतो मन स्थिर करायचा सराव. याच्यामध्ये चौथ्या दिवशी आपल्याला ज्या संवेदना जाणवू लागतात त्या संवेदना जाणवल्यानंतर त्यांच्यापासून तटस्थ राहायला शिकवतात. 8वा ते 9वा दिवस मनाला आणखी सूक्ष्म केलं जातं. म्हणजे आधी आपण श्वास हा वरवर आपल्या शरीरावरनं फिरवत असतो, नंतर शरीरातल्या प्रत्येक अवयवामधून तो श्वास आपल्याला न्यायचा असतो. त्यामुळे ते अधिक सूक्ष्म होतं, आपल्या भावभावनांची कसोटी लागते. 10वा दिवस हा शेवटचा दिवस असतो. त्या दिवशी आपलं मौन संपतं. सगळे जे काही साधक आहेत ते एकत्र येऊन हसतात, बोलतात, आपले अनुभव शेअर करतात. आणि 11व्या दिवशी तुम्ही सकाळचा नाश्ता करून परत आपल्या स्वगृही जाण्यास तयार असता. तर इथे विपश्यना केंद्रामध्ये आहार, विहार, आचार, विचार आणि ध्यानाचे नियम असतात. इथे आपल्याला शुद्ध शाकाहारी आहार मिळतो. सायंकाळचं जेवण म्हणजे जे आपण डिनर म्हणतो ते नसतं. संध्याकाळी लिंबू पाणी किंवा फळांचा रस किंवा मुरमुरे की असा एकदम लाईट असं काहीतरी तुम्हाला अल्पोपहार दिलेला असतो. लंच एक 11:30च्या दरम्यान असतो आणि सकाळी उठल्यानंतर ब्रेकफास्ट हा साधारण 6:30च्या दरम्यान असतो. तर याच्यामध्ये बोलायचं नाही, वाचायचं नाही, मोबाईल, लॅपटॉप, कोणत्याही रेडिओ, कशाशीही तुमचा संपर्क तुम्ही ठेवायचा नसतो. कुणाच्या डोळ्यातही डोळे घालायचे नाहीत. विचारही शांत ठेवायचे, म्हणजे कोणाचं वाईट नाही की चिंतायचं, कोणाचं चांगलं नाही चिंतायचं नाही, आपलं मन स्वच्छ ठेवायचं. पुस्तक वाचायला अलाउड नाही, म्हणजे बाहेरची कोणतीही संपर्क व्यवस्था तुमच्यासाठी उपलब्ध नाही. तुम्ही एकटे तुम्ही तिथे आहात, तुम्ही आणि तुमचं मन, म्हणजे तुमच्या मनाला तुमच्या एकांतात सोडलेलं असतं, एवढं लक्षात घ्या. ज्येष्ठ नागरिकांनी विपश्यना करणं का आवश्यक आहे? आपण आत्तापर्यंत कामाच्या व्यापात, नोकरी व्यवसायाच्या ह्याच्यात सलग 10-11 दिवस काढणं आपल्याला शक्य झालेलं नसतं. परंतु जसं आपण रिटायर झालो आहे, निवृत्तीनंतर वेळ असतो आपल्याला, तर जेवढं लवकर आपण निवृत्तीनंतर विपश्यना ही साधना समजून घेऊ तेवढा आपल्याला पुढचं जे निवृत्तीनंतरचं जीवन आहे ते अधिक क्वालिटीचं, अधिक गुणवत्तेचं करण्यासाठी मदत होईल. त्यामुळे माझी तर सूचना अशी आहे की तुम्ही कोणत्याही वयात ते करू शकता. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की एवढा वेळ आम्ही बसू शकतो का, तर तिथे सर्व सोय असते. ज्यांना गुडघ्याचा त्रास असतो त्यांच्यासाठी उंच अशी आसनं असतात. काही जण खुर्चीवर बसूनही ही ध्यानधारणा करू शकतात. त्यामुळे कोणतंही एक्सक्यूज द्यायची गरज नाही. आपल्याला काही आजार असेल, ब्लड प्रेशर, डायबिटीज, तर त्याची सगळी माहिती तिथले जे त्या केंद्रावरचे कार्यकर्ते असतात ते घेतात आणि तुम्हाला त्याच्या पद्धतीने ते मार्गदर्शन करतात. तर ज्येष्ठ नागरिकांची सगळ्यात मोठी समस्या असते काय, तर एकटेपणा, सतत लागून राहिलेली चिंता, मानसिक अस्थिरता, शरीर थकल्यासारखं वाटतं, मन शिळं झाल्यासारखं वाटतं. तर मन ताजं ठेवायचं असेल, ताजं तवानं ठेवायचं असेल तर त्यासाठी विपश्यना हे अगदी अमृत आहे, अमृत. विज्ञानाधारित फायदे म्हणजे सायंटिफिक रिसर्च पण त्याच्यावरती त्या VRIनी, विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूटनी केलेला आहे. आणि त्यानुसार विपश्यनेचे फायदे काय होतात, तर पहिलं म्हणजे शांत झोप लागते. न्यूरोसायन्सच्या संशोधनानुसार विपश्यना केल्याने मेलाटोनिन संप्रेरकाची पातळी वाढते, ज्यामुळं झोप सुधारते. ब्लड प्रेशर, डायबिटीस हा कंट्रोलमध्ये राहतो. विपश्यना केल्याने कॉर्टिसॉल म्हणजे जी तणाव वाढवणारी संप्रेरकं असतात ती कमी होतात, त्यामुळे रक्तदाब आणि साखर हा नियंत्रणात राहण्यास ते डायरेक्टली इनडायरेक्टली मदत करतं. आपली स्मरणशक्ती सुधारते. मेंदूतील हिप्पोकॅम्पस नावाचा जो भाग असतो स्मरणशक्तीसाठी तो सक्रिय होतो आणि आपली स्मरणशक्ती सुधारते. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा हा एक मोठा प्रॉब्लेम असतो की आमच्या काही लक्षात राहत नाही, तर त्यासाठी मग ही विपश्यना त्यावरती उपाय आहे. भावनिक स्थैर्य म्हणजे मेंटल स्टॅबिलिटी, इमोशनल स्टॅबिलिटी. विपश्यनेमुळे आपला जो भावनांवर नियंत्रण ठेवणारा जो मेंदूचा भाग असतो ना, तो असा शांत होतो, त्यामुळे चिंता आणि नैराश्य कमी होतात. दुःख आणि वेदना सहन करण्याची क्षमता वाढते. विपश्यना वेदना नियंत्रणासाठी मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स सक्रिय करतात, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना सांधेदुखी किंवा इतर वेदनावरती नियंत्रण मिळवता येतं. संपूर्ण आयुष्यभर आपण आपल्या शरीराची काळजी घेतो, पण मनाची आपण जाणीवपूर्वक काळजी कधी घेतली आहे का? तर ती घ्यायची आता वेळ आली आहे. विपश्यना करून मनाची आपण उत्तमरित्या काळजी घेऊ शकतो. मी पण विपश्यना केली, मी 11 दिवसाचा कोर्स केला. तर एक साधक म्हणून मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करतो. पहिला दिवस पहाटे 4 वाजता बेल वाजते आणि वेगळाच प्रवास सुरू होतो. पहिल्या दिवशी इतक्या पहाटे उठणं जड जातं, पण सर्वजण त्वरित उठतात. ज्यांना उठायला थोडा त्रास होतो तिथे कार्यकर्ते असतात, ते तुम्हाला उठायला मदत करतात.
पहिलं ध्यान हे 4:30 ते 6:15 या वेळात होतं. आपण साधक म्हणून विचार करतो, हे सकाळी सकाळपासनं ध्यान अख्ख्या दिवसभर फक्त ध्यानच करायचं, हे खूप कठीण जाणार आहे का? इतक्या शांततेत बसून राहणं शक्य आहे का? साधनेचा जो हॉल असतो तिथे सगळे जे काही साधक आहेत 20-25, ते शांततेत बसून ध्यान करत असतात. मध्ये मध्ये फक्त आचार्य गोयंकाजी किंवा तिथले जे कोणी आचार्य असतील त्या शिबिराचे, ते जे काही सूचना देतील तेवढेच शब्द आपल्या फक्त कानावर पडतात. मन भरकटतं, शरीर उठायला आपल्याला प्रवृत्त करायला बघतं की एका जागी किती वेळ बसणार, आता उठला पाहिजे, आता हालचाल केली पाहिजे. परंतु श्री सत्यनारायण गोयंका यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला म्हणजे प्रत्येक साधकाला समजतं की हा ही तर फक्त सुरुवात आहे. दुसरा आणि तिसरा दिवस हा मनाचा संघर्षाचा असतो, शरीराच्या आव्हानांचा असतो. शरीराला अजूनही एका जागी एवढा वेळ बसून राहायची सवय झालेली नसते. गुडघे, पाठ, मान यामध्ये वेदना सुरू होतात. विचार सतत भूतकाळ किंवा भविष्यकाळाकडे धावू लागतात. मी इथे कशासाठी आलो? मी बाहेर राहिलो असतो तर माझ्या मनाप्रमाणे वागलो असतो, किती मजा आली असती, मित्रमंडळींना भेटलो असतो, असं केलं असतं, तसं केलं असतं, असे विचार एकामागून एक येत राहतात. गोयंकाजी सांगतात की हे सर्वसामान्य आहे, नथिंग अबनॉर्मल इन it. मन आपल्या जुन्या सवयीप्रमाणे वागताय, आपण यावर मात नक्की करू शकतो. साधक श्वासावर लक्ष केंद्रित करायला शिकतो. चौथ्या दिवशी विपश्यनेची खरी सुरुवात होते. या दिवशी साधकाला विपश्यना शिकवली जाते. शरीरात सूक्ष्म संवेदना जाणवू लागतात. एखाद्या ठिकाणी वेदना असली तरी ती ही तात्पुरती आहे हे शिकायला मिळतं. मन अधिक शांत होऊ लागतं. पाचवा आणि सहावा दिवस या टप्प्यावर अनेक साधकांना मोठा मानसिक आणि शारीरिक संघर्ष जाणवतो. दीर्घ ध्यानामुळं शरीराच्या प्रत्येक भागात अस्वस्थता जाणवते. पण गोयंकाजी स्पष्ट करतात की ही अस्वस्थता हीच आपली प्रगती आहे. या टप्प्यापर्यंत तुम्ही पोचलात याचा अर्थ तुम्ही विपश्यना शिकायला सुरुवात केलेली आहे. वेदना तात्पुरत्या आहेत, त्या कायम राहत नाहीत. मग येतो अंतिम टप्पा सातव्या आणि आठव्या दिवसाचा. साधकाला हळूहळू शारीरिक वेदना कमी झाल्यासारख्या वाटतात. मनाचं निरीक्षण अधिक सखोल होतं, विचारांचं लहरीपण कमी होतं, स्वतःबद्दल अधिक खोलवर जाणून घेण्याची संधी मिळते. नववा आणि दहावा दिवस हा समाधानी मनाचा अनुभव असतो मित्रांनो. मन पूर्वीपेक्षा अधिक स्थिर वाटतं, भावनिक चढ उतार कमी होतात, ध्यानाची खोली वाढल्यानं सूक्ष्म संवेदना अधिक जाणवतात. मौन संपल्यानंतर साधकांना एक वेगळं समाधान आणि हलकेपणा जाणवतो.
11वा दिवस शिबिराचा समारोपाचा दिवस. शिबिर संपताना साधकाला आतून एक वेगळाच आनंद मिळाल्यासारखा वाटतो. बाहेरच्या जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला असतो. आता कोणत्याही परिस्थितीत मन स्थिर ठेवण्याची क्षमता वाढलेली असते. श्री गोयंकाजी सांगतात, ही प्रक्रिया आपल्या संपूर्ण आयुष्याला आकार देईल, फक्त ती सातत्यपूर्णरित्या करत राहा. विपश्यनेच्या 11 दिवसात एक वेगळंच जग आपल्याला अनुभवायला मिळतं. शारीरिक आणि मानसिक अडचणीवर मात करून स्वतःला समजून घेण्याचा हा प्रवास आपण सुरू केलेला असतो. जो कोणी या मार्गावर चालतो त्याला निश्चितच अंतर्मनाच्या शांतीचा अनुभव येतो. विपश्यनेबद्दल आपण ही सगळी माहिती जाणून घेतली. तर मंडळी, मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांनाही विपश्यना करायला आवडेल. हा अनुभव आपल्याला स्वतःला समजून घ्यायला शिकवेल. जसं पाणी गढूळ असेल तर ते खाली बसू द्यावं लागतं, तसं विपश्यनेत मन शुद्ध आणि शांत होतं. तर आपल्यापैकी कुणाला विपश्यना करायची असेल तर त्यांचे ॲप, वेबसाईट या इतर बऱ्याच माध्यमातनं आपण त्या विपश्यना केंद्रांशी संपर्क करू शकतो. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या ॲपचं नाव किंवा वेबसाईटचा ॲड्रेस वगैरे मी देईलच. तर प्रत्येकाने अनुभव घ्यावा अशीच ही विपश्यनेची ध्यानधारणा आहे. सर्वांना शुभेच्छा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तुमचे काही जे म्हणणं असेल, कोणी विपश्यना केली असेल तर आपल्या अनुभव तुम्ही आवर्जून शेअर करा कमेंटच्या स्वरूपात, जेणेकरून इतरांनाही त्याचा उपयोग होईल, त्यांना मार्गदर्शन मिळेल. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. धन्यवाद.